जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, आपण chhaava movie नुकतीच बघितली असेल आणि आपण छावा संभाजी महाराज यांच्याबद्दल थोडीफार माहिती जाणून घेऊ इच्छिता. आणि आता आपण बघतच आहोत, छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या स्वराज्यासाठी कशा प्रकारे आपल्यावर कष्ट झेललेले आहेत आणि आपल्या स्वराज्याला स्वतंत्र केलेलं आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदर येथे झाला आणि राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळवले होते. आणि त्यांच्या माता त्यांना असे पराक्रम खूप गाजवले आणि त्यांनीही आपल्या आईच्या बोटावर त्यांनी आपला नतमस्तक होऊन त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी काय केलं तर आपण बघितलंच असेल. संभाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची मजबूत पायाभरणी केली आणि त्याच्या पराक्रमामुळे आणि नेतृत्वामुळे मराठा साम्राज्य अधिक मजबूत झाले. त्यांनी अनेक युद्ध लढून मुघल आणि इतर शत्रूंना पराभूत केले. हेच बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आपल्या संभाजी महाराजांना आपण बघितलंच असेल की छावा मूवीमध्ये कशा प्रकारे त्यांना कैद करून त्यांच्यावर अत्याचार करण्यात आलेले होते आणि त्यांना कशा प्रकारे त्यांचे जीभ कापून आणि नखे काढून किती. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्याला आपलं मत नक्की नोंदवा. धन्यवाद मित्रांनो.